हॅलो, पुन्हा एकदा तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. कसं आहे तुम्ही सगळे? मस्त ना? कमेंट करून नक्की सांगा. तर मी चालले एका ठिकाणी, कारण त्या शॉपची ओपनिंग कालच झालेली आहे आणि मी असं ऐकले की तिथे ना सगळ्या गोष्टी स्वस्त मिळतात. तर तिथे जाऊन ना मी तुम्हाला एक ना एक गोष्ट दाखवणार आहे माझ्या व्हिडिओच्या थ्रू, तर तुम्ही बघू शकता. आणि धाराशिवमध्ये ना पहिल्याच वेळेस ते शॉप ओपन झालेलं आहे, त्याच्यामुळे चला वेळ न वाया घालवता म्हणलं चला आपण आपण पण व्हिजिट देऊन यावं की खरंच तिथे सगळ्या गोष्टी स्वस्त आहेत का, तिथे काय काय आहे, तिथे काय काय मिळतं. मला काहीच आयडिया नाही आहे, कारण मी दुसऱ्याकडूनच ऐकलेले आहेत. माझे जे फ्रेंड्स आहेत ना औरंगाबाद, पुणे, त्यांच्याकडूनच ऐकलेले. आता मी पण फर्स्ट टाईमच जाणार आहे. तर चला वेळ न वाया घालवता मी तुम्हाला दाखवते की तिथे काय काय गोष्टी मिळतात, त्याची प्राईस काय आहे आणि डिस्काउंट आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी आणि ते शॉप कोणतं आहे ते तुम्हाला व्हिडिओच्या पुढे पुढे समजेल. चला.
Chocolate, lollipop, game.
Okay.
Candy पण आण.
ओके.
जेली पण आण.
ओके.
सगळं आण मला.
सगळंच आणू?
आटी पण आण.
ठीक आहे.
सगळं आण.
खुशूची आजी घरी असल्यामुळे खुशू काय माझ्याबरोबर यायला तयारच नव्हती. शेवटी खुशूला घरीच ठेवलं आणि मी माझ्या फ्रेंड्सबरोबर आलो शॉपिंग करण्यासाठी. आता हे ना धाराशिवमध्ये झुडिओच्या शेजारी मिस्टर डी आय वाय हे शॉप नवीनच ओपन झालेलं आहे. तर इथे आल्यानंतर ना मला समजलं की खूप साऱ्या गोष्टी जे की धाराशिवमध्ये पहिलं भेटत नव्हत्या. तर सगळ्यात अगोदर इथे मी तुम्हाला कप दाखवत आहेत. खूप साऱ्या व्हरायटी आहेत खरंच आणि खूप वेगवेगळे पॅटर्न पण आहेत, प्राईस पण छान आहे. तर इथे ना तुम्हाला एक हजारच्या आतमधल्या सगळ्या गोष्टी मिळतील जे की धाराशिवमध्ये भेटत नाहीत. आता तुम्ही म्हणाल की तुम्हाला प्रमोशन भेटलं का? नाही, मी इथे आल्यानंतर ना मला समजलं की किती व्हरायटी आहेत. हे बघा, टिफिन बॉक्सच्या एवढ्या व्हरायटी आहेत, आतापर्यंत तुम्ही कधी बघितल्या नसतील. आता हे टिफिन बॉक्स आणि बॉटल आणि इकडचं जे सेक्शन आहे ना तुम्हाला साईडने दाखवते. आणि प्राईस पण low price to high price आहे, म्हणजे तुम्हाला जसं घ्यायचं आहे तसं आहे. इथे तुम्हाला ज्या गोष्टी ठेवायच्या आहेत आणि हे बॉटलचं पूर्ण एक रॅक होता, इथे तुम्ही बघू शकता. इथे सगळ्या बॉटल आहेत, पाच लिटरपासून एक लिटरपर्यंत सगळ्या सगळ्या व्हरायटी आहेत, वेगवेगळ्या बॉटल्स आहेत, तुम्हाला जशा हव्या तशा सगळ्या बॉटल आहेत. आणि इकडच्या साईडला जे मी तुम्हाला दाखवत आहे ना तिथे सगळं असं सामान वगैरे ठेवायला किंवा काय म्हणतात आपले किचन्स ॲसेसरीज आहेत ह्या सगळ्या, हे पूर्ण तुम्ही बघू शकता. आणि हे पण low price to high price, तुम्हाला जसं घ्यायचं तसं आहे. तर इथे ह्या सगळ्या बॉटल तुम्हाला ऑलरेडी दाखवलेल्या आहेत मी, काचेमधल्या पण आहेत, स्टीलमधल्या पण आहेत आणि प्लास्टिकमधल्या. तर ह्या दोन्ही सेक्शन हे आहेत त्याच्यासाठी. आता हे टिफिनचं पण तुम्हाला दाखवलेलं आहे हे ग्लास, आणि हे जे आहे ना ते वॉलला वॉलचं स्टिकर आहे, म्हणजे जर तुम्हाला तुमचं किचन चेंज करायचं असेल तर हे आहे. खूप छान, महाग नाही आहे, स्वस्त आहे. आणि हे किचन ॲसेसरीज आहेत. तुम्हाला केक बनवायचा असेल तर सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळून जातील. आणि कसं आहे माहिती आहे का, इथे मेन म्हणजे व्हरायटी बघायला भेटलेले आहेत. एकाच गोष्टीच्या खूप साऱ्या व्हरायटीज इथे बघा किती छान छान छोटे छोट्या वाट्या आहेत. आणि त्याच्यानंतर ना फ्रीजमध्ये वगैरे वस्तू ठेवायचं सगळ्या गोष्टी इथे मिळून जातील. हे किचन ॲसेसरीज आहेत, ॲप्रॉन आहेत, त्याच्यानंतर ना आपण गरम पातेलं वगैरे ठेवण्यासाठी तेही आहे. तुम्ही व्हिडिओ बनवत असाल तर ते त्याच्यासाठी. आणि इथे ना हेअर ॲसेसरीज, हेअरमध्ये पण एवढ्या व्हरायटी आहेत ना, सिरियसली माझी फ्रेंड सांगतच होती की खूप व्हरायटी आहेत. आणि हे बघा, तुम्हाला जर गिफ्ट घेऊन जायचं असेल तर हे बॅग त्याच्यासाठी आहेत. आणि हेअर ॲसेसरीज हे पूर्ण रॅक आहे ह्यांचा आणि व्हरायटी पण खूप आहेत. गिफ्टसाठी तुम्ही इथे बघू शकता, गिफ्ट जर द्यायचं असेल तरी पण खूप आहे गोष्टी, व्हरायटी आहेत, खूप छान छान आहेत. आता क्वालिटी जर म्हणाल ना तर क्वालिटी पण खूप छान आहे. तिथे तुम्ही जर गेलात ना तर तुम्हाला क्वालिटी आणि प्राईस ह्या दोन्हीही गोष्टी आवडतील. फक्त एवढंच आहे की डीमार्टपेक्षा ना थोडंसं लिटल बिट महाग आहे, पण तुम्हाला जर चांगल्या गोष्टी आणि चांगल्या क्वालिटीचं घ्यायचं असेल ना तर तुम्ही नक्की ते भेट द्या आणि येऊन पहा, कारण मी शब्दात सांगू नाही शकत. हे ना इथे सगळं स्कूल ॲसेसरीज आहेत, म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी बघायला भेटतील. आणि आता मी खालचं सगळं तुम्हाला दाखवलं होतं, आता मी वरती आलेली आहे सेकंड फ्लोअरला. तर इथे ना बाथरूमसाठी किंवा की तुम्हाला अडकवायची असेल, इथे डस्टबिनमध्ये पण बघा किती साऱ्या व्हरायटी आहेत, किती सारे कलर आहेत. त्याच्यानंतर ना बाथ टब वगैरे सगळं आहे इथे, इथे बकेट्स वगैरे. त्याच्यानंतर ना हे ब्रश. आणि हां, प्राईज ना तुम्हाला खरं सांगू का, माझ्या मते की छान आहे प्राईज, कारण क्वालिटी पण तशीच आहे सगळ्या गोष्टीची. क्वालिटी जशी असते ना तशीच प्राईज असते. तर ह्या सगळ्या माझ्या फ्रेंड्स आहेत बघा. <laughs> आम्ही आलेलो आहेत कारण धाराशिवमध्ये फर्स्ट टाईमच असं ओपन झालेलं आहे इतकं मोठं शॉप, त्याच्यामुळे सगळेच जास्त एक्सायटेड होतो. हे बाथरूममधलं सगळं सगळं इतकं छान आहे ना. इथे तुम्हाला बाथरूममध्ये ना शॅम्पू वगैरे ठेवण्यासाठी हे रॅक्स आहेत, हे टॉयलेट क्लीनर वगैरे सगळं आहे आणि स्वस्त आहे. हँड वॉश सगळं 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 इथे तुम्हाला भेटेल. आता हे झालं बाथरूम ॲसेसरीज. आणि इथे कार ॲसेसरीज पण आहेत बरं का, असं नाही की फक्त बाथरूम, किचन आणि लेडीजचं सामान नाही, तर इथे ना कार ॲसेसरीज पण आहेत, तुम्हाला जे घ्यायचं ते. आणि इथे सगळं ब्रश वगैरे क्वालिटी पण छान आहे आणि प्राईस पण छान आहे.
इथे सगळं तुम्हाला व्यवस्थित कमी रेटमध्ये भेटेल. हे झालं बाथरूमचं. आणि सगळ्यात जास्त माहिती आहे का, इथे तुम्हाला मी एक दाखवते, आईस्क्रीमच्या शेपमध्ये आहे. हे मला खूप जास्त क्यूट वाटलं, खरंच खूप सुंदर आहे हे. खूप मोठं शॉप आहे, दोन मजली आहे, एरिया पण मोठा आहे, त्याच्यामुळे व्हरायटी पण चांगले आहेत. आता किचनमध्ये ना आपण घासणी घेतो ना, त्याच्यामध्ये पण वेगवेगळ्या गोष्टी मला बघायला भेटल्या. आणि हे स्वस्त आहे बघा सगळंच. हे बॉटल वॉश करायचं असेल तर हे छोटंसं, आणि हे बघा ह्याची साईज किती मोठी आहे, कट करून आपण दोन वेळेस तर यूज करू शकतो, पण प्राईस कमी आहे याची. ठीक आहे. आणि हे पण हे साठ रुपयाला काहीतरीच होतं. आता इथे सगळं कार ॲसेसरीज आहेत, सगळ्या गोष्टी एवढ्या काय मला माहीत नव्हत्या कारच्या, पण दाखवायचं. आणि तुम्हाला कार धुवायची असेल ना तर हा नॅपकिन खूप सॉफ्ट आहे, म्हणजे स्क्रॅच वगैरे पडू नये याच्यासाठी. आणि हे बघा माझी फ्रेंड खूप कंटाळली आहे, कारण ती विशा कंटिन्यू रडत होती. आणि हे म्हणजे घड्याळ बघून ना इतकं छान वाटत होतं, खूप मोठे मोठे घड्याळ आणि इतके छान, त्याच्यामध्ये पण व्हरायटी होती. आणि प्राईस खरं सांगू का, सगळ्यात मोठं घड्याळ होतं ना त्याची प्राईजच एक हजार होती, म्हणजे इतके छान. आणि कार मधले आहेत हे सगळ्या गोष्टी. हे झाल्यानंतर ना बघा हे सगळे घड्याळ वगैरे खूप म्हणजे एका एक गोष्ट आहे ना त्याच्या खूप साऱ्या व्हरायटी बघायला भेटतील, म्हणजे तेच तेच बघायला नाही, नवीन काहीतरी आपल्याला बघायला भेटतं इथे. तर इथे मी सगळं बघितल्यानंतर ना इथे बॅग, आता ही जी पर्पल कलरची आहे ना त्याच्यामधून ब्लॅक कलरची आहे माझ्याकडे, माझ्या भावाने गिफ्ट दिलेली. आणि इथे लहान मुलांचे पण सॉक्स वगैरे, चप्पल सगळं सगळं आहे इथे. आणि बाथरूमचं सगळंच आहे की म्हणजे कपडे वगैरे वाळू घालण्यासाठी चिमटे वगैरे, त्याच्यामध्ये पण बघा किती साऱ्या व्हरायटी आहेत. तुम्हाला म्हणजे आतापर्यंत धाराशिवमध्ये इतकं सगळं बघायला भेटलंच नसतं. जर तुम्ही माझा व्हिडिओ धाराशिवमधून किंवा आसपासच्या गावामधून बघत असाल तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या. जर तुम्हाला कुठेच काही भेटत नसेल तर इथे भेटणार. तर इथे ना एक मला गोष्ट दिसली की लहान बाळांच्या जी कानातली मळ काढायची ना ते, आणि हे फक्त पन्नास रुपयाला होतं, ऑनलाईन पण महाग आहे, इथे पन्नासच रुपयाला आहे. त्याच्यानंतर ना हे सगळं बघितल्यावर खाली आलेले हे बघा परी फ्रॉक वगैरे किती छान आहे. मग इथे एवढं मोठं स्टोअर आहे. आणि तुम्हाला सांगू का आणखीन एक, तुम्हाला जर बर्थडे वगैरे काही सामान घ्यायचं असेल ना तर इथे सगळं मिळतं आणि त्याच्यामध्येही व्हरायटी आहेत. वन टूमध्ये कलर्स आहेत, बलून्स वेगवेगळे आहेत, वेगळ्या पॅटर्नमध्ये आहेत आणि कितवा बड्डे वगैरे रिटर्न गिफ्ट देण्यासाठी पण आहे. हे सगळ्या गोष्टी तुम्ही इथे बघू शकता.
किती सुंदर आहेत, ज्या की आपल्या तुम्ही खरं सांगा की मिळलं असतं का इतकं? पुणे मुंबईला तर मिळतं, पण इथे पहिल्याच वेळेस. त्याच्यानंतरनं हे सगळं मुलांना खेळायचं आहे. हे हे काय तेवढं आपल्या महत्त्वाचं नसतं, फक्त एवढंच की हे बघून ना मागणार म्हणून हे स्टार्टिंगलाच ठेवलेलं आहे यांनी. आणि त्याच्यानंतरनं बाकीच्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या असतील, पेन्स वगैरे ठेवायला. त्याच्यानंतरनं स्कूल ॲसेसरीज पण इथे सगळंच आहे, बॉटल्स, बॅग्स, त्याच्यानंतरनं स्कूलमध्ये कलर्स वगैरे जे लागतील, फाईल, बुक्स वगैरे सगळं, डायरीज, सगळं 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 आहे इथे. आणि इथे तुम्ही बघू शकता फाईल्स वगैरे आहेत, म्हणजे डॉक्युमेंट्स तुम्ही इथे ठेवू शकता. त्याच्यानंतरनं इथे बघा गळ्यातलं वगैरे जे न्यू ट्रेंडिंग चालू आहे ना ते सगळं आहे. ते कानातले वगैरे पण खूप क्यूट क्यूट आणि खूप छान छान आहे. हे तर मी तुम्हाला दाखवलं हेअर ॲसेसरीज, आणि खरं त्याची क्वालिटी खूपच छान आहे. आणि त्याच्यानंतरनं हे मिरर वगैरे खूप छान मिरर आहेत, वेगवेगळ्या शेपमध्ये आहेत आणि प्राईस पण रिजनेबल आहे. तुम्ही एकदा नक्की येऊन बघा. त्याच्यानंतरनं इथे बघा आपले जे मेकअपसाठी लागणार आहे ना सगळं ते पण ब्लेंडर वगैरे. हे टिकल्या किती छान आहेत, मी कालच घेतल्या होत्या. ह्या टिकल्या ना ट्वेंटी रुपीजला होत्या. आणि त्याच्यानंतरनं नेल आर्ट वगैरे करायचं असेल तरीही आहे. ब्लेंडर्स आहेत, स्वस्त आणि मस्त आहेत ब्लेंडर. त्याच्यानंतर मेनिक्युअर पेडिक्युअर करायचं असेल तेही आहे. आणि जे किचन ॲसेसरीज आहेत, पॅन वगैरे ते पण आहेत. खूप छान, म्हणजे आपण बघतो ना चायनामध्ये सगळ्या गोष्टी आपल्याला वाटतात की आपल्याकडे पण असायला हव्या होत्या, तसंच हे बघा स्ट्रॉचं पॉकेट किती छान आहे आणि स्वस्त पण होतं हे स्ट्रॉचं पॉकेट वगैरे. तर इथे तुम्ही बघू शकता. आणि हे फक्त एकशे पंधरा रुपयाला आपण कॉफी वगैरे बनवायची असेल ना, फेटायची असेल ना, त्याच्यासाठी फक्त एकशे पंधरा रुपयाला मिळते. एकदा नक्की भेट द्या.